गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सातपुते गल्लीमध्ये असणाऱ्या श्रीराम उत्सव मंडळ व अयोध्यानगर राम मंदिरामध्ये सकाळपासूनच अभिषेक, महाआरती, भजन कीर्तनाचा कार्यक्रम व श्रीरामांचा पाळणा म्हणून आज रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली व मंदिरांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. इचलकरंजी शहरासह राज्यामध्ये आज रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील सातपुते गल्लीमध्ये असणाऱ्या श्रीराम उत्सव मंडळ व अयोध्यानगर येथे गेल्या चाळीस वर्षांपासून श्रीरामाचं मंदिर आहे. मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं होतं. या ठिकाणी वर्षभर कार्यक्रम चालत असतात. आज रामनवमी निमित्त पहाटे अभिषेक, आरती, प्रसाद वाटून रामनवमीला सुरुवात झाली. विविध मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच सकाळी नऊ वाजता श्री दत्त भजनी मंडळ, शिवभजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. यावेळी कीर्तने झाली. ठीक दुपारी बारा वाजता श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जय श्रीरामच्या घोषणा भाविकांनी दिल्या. दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मंदिरामध्ये मोठी गर्दी केली होती. तसेच मंदिर व्यवस्थापनाकडून येणाऱ्या भाविकांना प्रसाद वाटपही करण्यात आलं. शहरातील विविध भागातील राम मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. तसेच मंदिरांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जागोजागी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. प्रत्येक श्रीराम उत्सव मंडळांनी आपापल्या भागामध्ये राम रथयात्रा काढली होती. यावेळी भाविकही मोठ्या संख्येने राम रथयात्रेमध्ये सहभागी झाले होते. जय श्रीरामच्या घोषणा देत आजची रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.